नमस्कार, तुम्ही पाहताय Janchalval News विटा. आजच Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मागं सर.
खऱ्या अर्थाने आपण दादाचा सपोर्ट करताय, पण जो सपोर्ट तुम्हाला आम्हाला पाहिजे तो लोकसभेत पाहिजे.
ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिली याचिका आली होती कुठली मराठा आरक्षणाच्या विरोधाची, त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्षात आणून दिलं होतं.
या समोर या दादा. हा
कितीतरी मुख्यमंत्री होऊन गेले मराठ्याचे, पण मराठ्याचा
मावशी मागं मागं थोडंसं मागं मागं सर.
सर्वात महत्त्वाचं आपण इथं आला, खूप चांगलं वाटलं आम्हाला.
मागं मागं.
आपण खासदार धाराशिवचे.
ताई, ताई, थोडं आत मागं या. मागं सर.
खऱ्या अर्थाने आपण दादाचा सपोर्ट करताय, पण जो सपोर्ट तुम्हाला आम्हाला पाहिजे तो लोकसभेत पाहिजे.
आपल्या मला मला तरी तुम्हाला माझं माझं ऐका ना, माझं ऐका.
तुम्ही लोकसभेमध्ये आवाज उठवला
मी एकमेव खासदार आहे मराठा आरक्षणाचा विषय लोकसभेत सात वेळेस मांडला.
ताई, ताई, यांना पण थोडं मागं.
सगळ्यात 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 पहिल्यांदा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिली याचिका आली होती कुठली मराठा आरक्षणाच्या विरोधाची, त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्षात आणून दिलं होतं की बाबा तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीनं ते आरक्षण रद्द करावं म्हणून याचिका आली होती.
आजी.
पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याचं एक सपोर्टिव्ह ॲफिडेविट सुप्रीम कोर्टात दिल्यामुळं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा तामिळनाडू राज्याचं आरक्षण टिकलं होतं. जर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण टिकत असेल तर मग भारत देशातलाच महाराष्ट्र हे राज्य आहे, त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता. आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं असतं तर हा संघर्ष त्या ठिकाणी उभा टाकला नसता. पहिला मुद्दा हा. त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टातनं रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे. त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा, तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं, आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय, तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजा समाजात तीड निर्माण करायची नाही, तुम्हाला कुणाच्या आरक्षणानंतर धक्का लावायचा नाही, अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे? संसदेत. आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होतं. आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा. तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिलं गेलेलं आरक्षण आहे ते सुद्धा आपलं टिकलं आणि कुणाला संघर्ष करायची पाळी आली नसती. माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही गोष्टी किंवा जी काही पावलं उचलणं अपेक्षित आहेत, कुठलंही आंदोलन नसताना, कारण राजकीय माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या नंतर जातं, पण माझं लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वीपासून होतं. मी एकमेव खा नाही मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडले.
विषय मांडले, विषय मांडले, तुमचं ऐकलं नाही समोरच्यांनी.
सभागृह बंद पाडणं, सरकारला भांडणं, ही सगळं माझी एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून जी जबाबदारी आहे त्याच्या पुढे जाऊन की बाबा ह्या समाजाचं आपण काही देणं लागतो, ही जी भूमिका आहे ती निश्चित मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडणं माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य मी पार पाडीन. पण सरकार नावाच्या यंत्रणेनं आता कुठंतरी डोक्यात त्या ठिकाणी घालून की बाबा इथं सुद्धा आरक्षण देणं काळाची गरज आहे आणि ते आरक्षण द्यावं ही अपेक्षा आहे आपल्याला.
आता आमचं एकच म्हणणं आहे, जसं तुम्ही एकटे भूमिका मांडतायत, सर्व आणखीन जे
पण दादा, समाजाच्या समाजाच्या वतीने एक प्रश्न विचारतो.
सगळ्या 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 बाकीच्या सगळ्या खास सगळ्या सगळ्या बाकीच्या खासदारांना आम्ही एकत्रित करून मागतो.
बाकीचे संसदातले बाकीचे नेते आहेत यांनी सगळ्याला एकत्र घ्या. आपण करा करा करा, आमची हीच अपेक्षा.
दादा, शेवटचा एक, दादा, समाजाच्या वतीने एक प्रश्न आहे तुम्हाला. लोकसभेमध्ये जो एम फॅक्टर म्हणजे Manoj Jarange फॅक्टरचा फायदा झाला का?
तुम्ही तुम्ही मलाच विचारतो, जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होतं,
महायुती.
वर कुणाचं सरकार होतं, मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता?
त्यांचंच, त्यांनाच.
मग कोण अडवलं तर?
मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.